घरफोडी करणारे सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. युनिट-२ यांची संयुक्तिक कारवाई. नाशिक उपनगर पोलीस स्टेशनकडे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सुनील बाबुराव गोडसे, नाशिक यांनी पोलीस ठाण्यात हजर होऊन फिर्याद दिली की 18/2/2025 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी हे त्यांचे घराच्या दरवाजाला कुलूप लावून कामानिमित्त बाहेर गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यानं दरवाजाचं लॉक तोडून घरात प्रवेश करून घरातील सोने व रोख रक्कम चोरी करून नेली आहे, अशी फिर्याद दिल्यावरून पोलीस ठाणे उपनगर येथे वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा पुढील तपास हे उपनगर पोलीस ठाणे करत आहेत. गुन्ह्याचे स्वरूप पाहता दिवसा घरफोडी झाली असून ते अत्यंत धाडसी चोरी असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा व उपनगर पोलीस ठाणे यांना वेळोवेळी सूचना केल्या होत्या. तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट-२ व उपनगर पोलीस ठाणे यांची टीमने जवळपास 50 CCTV कॅमेरे तपासून तांत्रिक व गोपनीय बातमी प्राप्त करून सदरचा गुन्हा हा हडपसर रामटेकडी पुणे येथील सराईत घरफोडी करणारा लखनसिंग दुधानी व त्याचा साथीदार यांनी केला असल्याचे माहिती मिळवली. गुन्हे शाखा युनिट-२चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांचे मार्गदर्शनाखाली युनिट-२ सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे व टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी लखनसिंग राजपूत सिंग दुधानी, हडपसर पुणे यास ताब्यात घेऊन उपनगर पोलीस स्टेशन येथे हजर केले. उपनगर स्टेशनचे प्रभारी अधिकारी जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांचे मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी सोनवणे यांनी नमूद आरोपीस गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयाकडून पोलीस कोठडी मंजूर करून घेतली व पोलीस कोठडी दरम्यान आरोपीने सदरचा गुन्हा त्याचे साथीदार रविसिंग श्यामसिंग कल्याणी, राहणार रामटेकडी हडपसर पुणे याच्यासोबत मिळून केला असल्याचं सांगितलं. परंतु गुन्ह्यातील चोरी केलेले सोने व रोख रक्कम याबाबत काही एक समाधानकारक माहिती न देत नसल्याने उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक व युनिट-२चे अंमलदार यांनी तपासाचं कौशल्य वापरून वेळोवेळी आरोपीसह पुणे येथे तपासकामी जाऊन मानवी कौशल्याचा वापर करून गुन्ह्याचा सखोल तपास करून आरोपीने चोरी करून मिळवलेली रोख रक्कम व चोरी केलेले सोन्याचे पैकी 4,64,000 रुपयाचे 53 ग्रॅम सोन्याचे लगड व दागिने, 4 लाख रुपये रोख असे एकूण 8,84,000 रुपयाचा मुद्देमाल गुन्ह्यातील उर्वरित चोरी गेलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम आरोपी रविसिंग दुधानी याच्याकडे असल्याचा आरोपी सांगत असल्याने त्याचा कसोशीनं शोध घेऊन पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरचे दोन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचे विरुद्ध महाराष्ट्र विविध ठिकाणी 40 ते 45 घरफोडीचे गुन्हे दाखल झाले आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.